pune loksabha मतदारसंघाचं चित्र आता स्पष्ट झालेलं आहे. पुण्यात पारंपरिक विरोधक भाजप आणि congress यांच्यात थेट लढत होणार असून मनसे सोडलेले वसंत मोरे हे अपक्ष निवडणूक लढवण्याच्या तयारीत आहेत. भाजपनं महापौर मुरलीधर मोहोळ यांचं नाव जाहीर करून आघाडी घेतली. मुरलीधर मोहोळ यांनी प्रचारात आघाडी घेतल्याचं चित्र आता दिसतंय. दुसरीकडे आता महाविकास आघाडीनं रवींद्र धंगेकरांचं नाव जाहीर केलं. धंगेकर हे काहीच महिन्यांपूर्वी कसबा विधानसभा मतदारसंघातून काँग्रेसचे आमदार म्हणून निवडून आले होते आणि देशभरात या निवडणुकीची चर्चा झाली होती. काँग्रेसचा बालेकिल्ला अशी ओळख असणारा पुण्याचा सुभा भाजपानं 2014ला हिसकावून घेतला. आधी अनिल शिरोळे आणि त्यानंतर girishbapat यांनी पुणे लोकसभेवर विजय मिळवला. आता यंदा मोहोळांना विरुद्ध धंगेकर भाई यांच्यात सामना होतोय. मग मोहोळ की धंगेकर, पुण्यात पावरफुल कोण, जाणून घेऊयात या व्हिडिओतून. कसब्याच्या निवडणुकीत भाजपच्या बालेकिल्ल्यात धंगेकरांनी विजय मिळवला आणि एका रात्रीत धंगेकरांचं नाव देशभरात पोहोचलं. भाजपसारख्या महाशक्तीचा पराभव त्यांच्याच बालेकिल्ल्यात करता येऊ शकतं हे धंगेकरांनी सिद्ध केलं. आता पुण्याची लोकसभा निवडणूक लागताच पुन्हा धंगेकरांना काँग्रेसनं मैदानात उतरवलंय. पण यंदा धंगेकरांचा सामना त्यांच्या इतक्याच तगड्या उमेदवाराशी आणि ते उमेदवार आहेत मुरलीधर मोहोळ. आधी बघूया रवींद्र धंगेकर यांच्या बाजूनं कोणत्या बाबी या निवडणुकीत आहेत. तर रवींद्र धंगेकरांची सगळ्यात जमेची बाजू आहे ती म्हणजे त्यांचा दांडगा जनसंपर्क, सतत ऍक्टिवावर फिरणं, कार्यकर्त्यांच्या घरी जेवण करणं, नागरिकांसाठी सतत उपलब्ध असणं, त्यांचे छोट्यातले छोटे प्रॉब्लेम सुद्धा तत्परतेनं सोडवणं, यामुळे धंगेकरांची मतदारसंघात मजबूत पकड आहे. प्रत्येक घरात धंगेकर पोहोचलेले आहेत. रवींद्र धंगेकर यांचा राजकीय प्रवास जर बघितला तर आधी शिवसेना, मग मनसे आणि नंतर congress असा राहिलेला आहे. हिंदुत्ववादी गटामध्ये धंगेकरांची असणारी उठबस ही त्यांना प्रत्येक निवडणुकीत मदत करत आलेली आहे. कसब्यातल्या निवडणुकीतही मनसे आणि शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी धंगेकरांना ऐन वेळेला केलेली मदत ही फायद्याची ठरली होती. पुणे शहरात काँग्रेसची एक वोट बँक कायम राहिलेली आहे. गेली 10 वर्ष जरी भाजपचा खासदार पुण्यात असला तरी त्याआधी 10 वेळा पुण्यातून काँग्रेसचा खासदार संसदेवर गेलाय. तेव्हा पुण्यात काँग्रेसची स्वतःची अशी एक ताकद राहिलेली आहे. याचा फायदा धंगेकरांना नक्कीच होऊ शकतो. मतविभाजनाचा धोका काँग्रेसला नसल्यामुळे एक गठ्ठा मतदान धंगेकरांना होऊ शकतं. धंगेकर हे ओबीसी प्रवर्गातले असून कसब्याच्या पोटनिवडणुकीत धंगेकरांना ओबीसी वर्गाचा मोठ्या प्रमाणात फायदा झाला होता. कसब्यात धंगेकरांना भाजपचा पारंपरिक उच्चवर्णीय मतदारांना बाजूला ठेवत मध्यमवर्गीय आणि कामगार श्रमिक वर्गातील नागरिकांचं मतदान मोठ्या प्रमाणात मिळवलं होतं. आत्ताच्या निवडणुकांना देखील राज्यभरात सुरू असलेल्या मराठा विरुद्ध ओबीसी संघर्षाची किनारे, तेव्हा धंगेकर यांचं ओबीसी असणं त्यांच्या फायद्याचं ठरू शकतं. पण दुसरीकडे उभे असलेले मुरलीधर मोहोळांचे प्लस पॉइंट कोणते हे बघणं देखील तितकंच महत्वाचं ठरणार आहे. तर मुरलीधर मोहोळ हे पुण्याचे महापौर होते. महापौर असताना त्यांच्या काळात पुणे मेट्रो, उड्डाण पुल, बाह्यवळण मार्ग, चांदणी चौकाचे काम अशी अनेक कामं मार्गी लागली. महापौर असल्यानं मोहोळांना पुण्यातल्या प्रत्येक विधानसभा मतदारसंघात पोहोचता आलं. त्यामुळं मोहोळ हे जरी कोथरूडचे असले तरी पुण्याचे महापौर म्हणून सबंध पुण्यात मोहोळ हे माहिती आहेत. ही त्यांच्या जमेची बाजू आहे. pune loksabha मतदारसंघाचा विचार केला तरी पुण्यात भाजपची ताकद मोठी आहे. 6 पैकी 4 मतदारसंघात भाजपचे आमदार आहेत. प्रत्येक आमदार आपापल्या मतदारसंघात स्वतःची ताकद राखून आहे. याशिवाय कोथरूडातून मेधा कुलकर्णी या राज्यसभेवर खासदार म्हणून गेल्यात. भाजप म्हणून पक्षाची असलेली ताकद ही मुरलीधर मोहोळांना नक्कीच फायद्याची ठरेल. मुरलीधर मोहोळ यांचं स्वतःचं स्टारडम आहे. महाराष्ट्र केसरी सारख्या स्पर्धेचं नियोजन करून मोहोळ हे पुण्यापुरतेच मर्यादित न राहता अख्ख्या महाराष्ट्रात पोहोचलेत. कोरोना काळात त्यांनी केलेले काम पुणेकरांच्या चांगलंच लक्षात आहे. महापौर म्हणून ते प्रचंड सक्रिय होते. तेव्हा हे सगळे घटक मोहोळांसाठी निवडणुकीत फायदेशीर ठरू शकतात. मुरलीधर मोहोळ हे मराठा समाजातून येतात. कसब्याच्या निवडणुकीनंतर सावध झालेल्या भाजपनं मुरलीधर मोहोळांना तिकीट देताना या मुद्द्याचा नक्कीच विचार केला असणार. महाराष्ट्रात जरांगे पाटलांच्या आंदोलनानंतर मराठा विरुद्ध ओबीसी हा संघर्ष निर्माण झालेला आहे. त्याचा परिणाम प्रत्येक मतदारसंघात दिसणार आहे. तेव्हा मोहोळ यांचं मराठा कार्ड हे निवडणुकीत नक्कीच निर्णायक ठरू शकतं. आता पुणे शहर ही महाराष्ट्राची सांस्कृतिक राजधानी म्हणून ओळखली जाते. मुरलीधर मोहोळ सांस्कृतिक क्षेत्रात चांगले सक्रिय आहेत. कोथरूडमध्ये मोहोळांच्या वतीनं दरवर्षी सांस्कृतिक महोत्सव साजरा केला जातो. त्यामुळे पुण्यातल्या मोठ्या सांस्कृतिक वर्तुळात त्यांची चांगलीच उठबैस आहे. तेव्हा सर्वव्यापी व्यक्तिमत्व असलेल्या मोहोळांना याचा चांगलाच फायदा आगामी निवडणुकांमध्ये होऊ शकतो. आता हे सगळे मुद्दे लक्षात घेता मुरलीधर अण्णा की रवींद्रभाई यांच्यापैकी कोणाचं पारडं जड आहे याबद्दल आम्हाला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि आमचं चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर ते आवर्जून करा.